राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आज शंभर वर्ष पूर्ण झालेत. संपूर्ण हिंदुस्थानात संचलनाचा भव्य जल्लोष साजरा होत असताना नांदगाव शहरातही संघाचा अद्वितीय उत्साह पाहायला मिळाला.
नांदगाव शहरातील वैजनाथ जिजाजी हायस्कूलपासून विराट संचलनाची सुरुवात झाली आहे. भारत माता छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर हेडगेवार आणि गुरुजी यांच्या प्रतिमेसमोर शस्त्रपूजनाचा सोहळा पार पडला. कालिका चौक, पाटील गल्ली, देवी गल्ली, शिवाजी महाराज चौक, आंबेडकर चौक आणि दत्त मंदिर परिसर शहरातील प्रमुख मार्गांवरनं संचलनाची भव्य धडक अनुभवायला मिळाली. घोषणाबाजीने वातावरण दणाणून गेलेत. या कार्यक्रमाला नगराध्यक्ष डॉक्टर आनंद पारख, चिरंजीव सानप, दत्तराज छाजेड, निलेश सावंत, राजेंद्र निकम, अतुल शिरोडे, अमोल खलसे यांसारखे मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व शस्त्रपूजन सोहळा पार पडला. प्रास्ताविक संघातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली, तर मार्गदर्शन करताना मान्यवरांनी स्वयंसेवकांना देशसेवा, संघभावना आणि एकतेचा संदेश दिला.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यंदाच्या विजयादशमीला शंभर वर्ष पूर्ण करत आहे आणि या शंभर वर्षाचं औचित्य साधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समाजामध्ये जाऊन जवळजवळ आठ बिंदू घेऊन समाजासोबत काम करणार आहे. पहिला उत्सव विजयादशमी झाला. येत्या टप्प्यामध्ये गृहसं गृहसंवाद आणि हिंदू संमेलन असे जवळजवळ आठ बिंदू घेऊन समाजामध्ये जाऊन या शताब्दी वर्ष साजरा करणार आहे आणि या शताब्दी वर्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त हिंदू समाज बांधवांपर्यंत पोहोचण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करणार आहे. व्यक्ती निर्माण से राष्ट्र निर्माण या संकल्पनेतून वसुधैव कुटुंबकम यष्टी ते परमेष्टी या उक्ती या चार सूत्री कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काम करणार आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतक महोत्सवी संचलनाने नांदगाव शहर भारावून गेले. उत्साह, शिस्त आणि देशभक्तीचा संगम असलेल्या या विराट संचलनाचे चित्र नागरिकांच्या मनात कायम कोरले जातील.